श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईत उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यांच्या या आंदोलनाला राज्यभरातून मराठा बांधव मोठ्या संख्येने पाठिंबा देत आहेत. मुंबईत उपोषणस्थळी पोहोचलेल्या कार्यकर्त्यांनी अन्न पाण्याची व्यवस्था करण्यासाठी येवला तालुक्यातील कातरणी, विसापूर, आडगाव रेपाळे सह परिसरातून तब्बल पाच हजार भाकरी आणि ठेचा तयार करून मुंबईकडे रवाना करण्यात आले. या भाकऱ्या रेल्वेमार्गे पाठवण्यात आल्या असून येवल्यातील मराठा समाजाने ही जबाबदारी स्वीकारली आहे.
काय बोलायचं नाही. आज मुंबई या ठिकाणी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. त्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांसाठी येवला तालुक्यातून, कातरणी गावातून, पंचक्रोशीतून ही मिरची, भाकर व लोणचं हे सर्व काही आम्ही मुंबईला रवाना करत आहोत. कारण तिथल्या लोकांच्या जेवणाची जी परिस्थिती आहे, लागल तर आम्ही खूप काही अजून पाठवू. आज आम्ही पाच ते सात हजार भाकरी इथून पाठवले आहे. कारण ज्यावेळेस वेळ पडल, सैन्याला रसद पुरवायचं काम आम्ही घरी ये पण पोचवायचं काम करत जाऊ. मुख्यमंत्र्यांना आम्ही आव्हान करतो, तुम्ही जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत तिथल्या मावळ्यांना आम्ही कमी पडून देणार नाही. याचं कारण सांगतो, जेवढे तिथं आहे त्याच्या कैक पटीनं घरी आहे. कारण ज्यावेळेस वेळ येईल आमच्यावर त्यावेळेस हे सुद्धा तिथं लढायला कमी पडणार नाही. एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.